दिगंबराच्या जयघोषात दुमदुमली नृसिंहवाडी... मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जन्मकाळ असल्यानं भाविकांची लोटली अभूतपूर्व गर्दी. अबीर गुलालाची उधळण आणि श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात झाला दत्त जयंती सोहळा संपन्न. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं दत्त जयंती सोहळा उत्साही आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा झाला. पहाटेपासून दत्त मंदिर परिसरात हजारो भाविक दाखल झाले होते. त्यामुळे मंदिर परिसर आज भाविकांच्या गर्दीनं फुलून गेल्याचं पाहायला मिळालं. श्री दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या तपश्चर्येने पावन झालेले श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं गेल्या 10 दिवसांपासून दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होते. आज मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जन्मकाळ असल्यानं पहाटेच्या कडाक्याच्या थंडीतही पहाटेपासून भाविकांचा ओघ दत्तदर्शनासाठी येत होता. सायंकाळी 5 वाजता श्री दत्त जन्मकाळ सोहळा साजरा झाला. पाहुयात या भाव आणि भक्तिरसाची काही क्षणचित्रे.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्त.